नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आज आपल्याकडे नोंदणी व मुद्रांक विभाग भरती शिपाई या पदाचा पेपर झाला होता. तर या परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, उपराष्ट्रपती बघा हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मानवी हृदय हे खालीलपैकी किती कप्प्यांनी बनलेले असते? बघा, मानवी हृदय हे खालीलपैकी किती कप्प्यांनी बनलेले असते? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, मानवी बघा हृदय हे चार कप्प्यांनी बनलेले असते. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, आनंदीबेन पटेल खालीलपैकी कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? आनंदीबेन पटेल हे खालीलपैकी कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, आनंदीबेन बघा पटेल हे उत्तर प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पियुष गोयल बघा यांचा मतदारसंघ खालीलपैकी कोणता आहे? बघा, पियुष गोयल यांचा मतदारसंघ खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, उत्तर मुंबई बघा हा मतदारसंघ पियुष गोयल यांचा या ठिकाणी मतदारसंघ आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, कर्नाटक बघा या राज्याला बघा कर्नाटक या राज्याला एकूण लागून असलेल्या बघा जिल्ह्यांची संख्या खालीलपैकी किती? बघा, कर्नाटक या राज्याला महाराष्ट्रामधील बघा एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा या लागलेल्या आहेत? बघा, अशा प्रकारचा बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्नाटक बघा या राज्याला महाराष्ट्र राज्यामधील बघा एकूण सात बघा जिल्ह्यांच्या सीमा या लागलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पहा, धन प्रभारित कण खालीलपैकी कोणते कण असतात? बघा, धन प्रभारित कण खालीलपैकी कोणते कण असतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, प्रोटॉन बघा हे कण या ठिकाणी धन प्रभारित असलेले ते कण आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पहा, पूर्व भारतामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, पूर्व भारतामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, या ठिकाणी गंगा नदी असेल, यमुना, ब्रह्मपुत्रा, गोदावरी. बघा, अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आला होता. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, पूर्व भारतामधून वाहणारी नदी म्हणजेच गंगा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा, सध्या लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? बघा, सध्या लोकसभेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा चार राहील ओम बिर्ला बघा सध्या लोकसभेचे या ठिकाणी अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा भारतामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या क्षेत्रफळाने बघा सर्वात मोठा जिल्हा खालीलपैकी कोणता? भारतामध्ये विचारले क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील कच्छ बघा हा जिल्हा जो की गुजरात या राज्यामध्ये आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतामधला तो सर्वात मोठा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, जांभा खडक बघा खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये बघा प्रामुख्याने आढळतो? बघा जांभा खडक विचारले भारतामध्ये खालीलपैकी कोणत्या बघा राज्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील. बघा जांभा खडक बघा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा प्रामुख्याने जांभा खडक आढळतो. विद्यार्थी मित्रांनो बघा नोंदणी व मुद्रांक विभाग भरती बघा आपल्याकडे बघा असेच बघा महत्त्वपूर्ण बघा आठ हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये बरेचसे प्रश्न बघा परीक्षेला रिपीट होत आहेत. जर कोणाला आपल्याकडचं बघा हे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर बघा लगेचच्या लगेच बघा हे I am P बघा प्रश्नाचं पी डी एफ पाठवले जाईल. यामध्ये बघा हे सर्व प्रश्न बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, सरदार वल्लभभाई पटेल यांना पहा सरदार ही पदवी खालीलपैकी कोणत्या चळवळीनंतरही दिली गेली होती? बघा सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी खालीलपैकी कोणत्या चळवळीनंतरही दिली गेली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील बारडोली बघा सत्याग्रहानंतर पहा सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही पदवी दिली गेली होती. प्रश्न क्रमांक बारावा पहा, खेलो इंडियाचे आयोजन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले होते? बघा खेलो इंडिया बघा यांचं आयोजन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील खेलो इंडियाचे बघा आयोजन बघा हे बिहार या राज्यामध्ये करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, रजिया सुलताना बघा यांच्या वडिलांचे नाव खालीलपैकी काय होते? बघा रजिया सुलताना यांच्या वडिलांचे नाव खालीलपैकी काय होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील इल्तुमिश. बघा ऑप्शन क्रमांक बघा तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, लोकसभेमध्ये विचारले जास्तीत जास्त बघा एकूण किती सदस्य असू शकतात? बघा लोकसभेमध्ये विचारले जास्तीत जास्त खालीलपैकी किती सदस्य असू शकतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील पाचशे बावन्न बघा एवढे लोकसभेमध्ये या ठिकाणी सदस्य जास्तीत जास्त असू शकतात. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, बघा या ठिकाणी बघा प्रश्न काय विचारलाय, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघा तांबवे येथील सत्याग्रहाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? बघा पश्चिम महाराष्ट्रामध्ये विचारले तांबवे येथील सत्याग्रहाचे बघा नेतृत्व खालीलपैकी कोणी केले, अशा प्रकारच्या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आला होता.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बाहुली या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा बाहुली बघा अशा प्रकारचा एक शब्द होता, समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आला होता. बघा बाहुलीचा बघा कठपुतली, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन आपले योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, अहिराणी बघा भाषेमधल्या कवी खालीलपैकी कोणास बघा अहिराणी या भाषेमधल्या कवी असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, बहिणाबाई चौधरी बघा यांना अहिराणी बघा भाषेमधल्या कवी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, आवाजाची तीव्रता मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे? बघा आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते एकक वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, आवाजाची बघा तीव्रता मोजण्याचं एकक म्हणजे बघा डेसिबल बघा या एककामध्ये आवाजाची तीव्रता ही मोजली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उत्तर महाराष्ट्रामध्ये विचारले थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणतं? बघा उत्तर महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, तोरणमाळ बघा हे उत्तर महाराष्ट्रामधल्या ठिकाणी थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, सर्वाधिक बघा शहरी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वाधिक शहरी लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये बघा सर्वाधिक शहरी लोकसंख्येच्या ठिकाणी महाराष्ट्र बघा हे सर्वाधिक शहरी लोकसंख्येचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, मुंबई बघा या ठिकाणी मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, अंजली भागवत बघा या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? बघा अंजली भागवत बघा या खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीच्या खेळाडू आहेत? बघा पर्याय बघा क्रिकेट, कबड्डी, नेमबाजी यापैकी नाही. बघा अंजली भागवत बघा या नेमबाजी या खेळासंबंधी या ठिकाणी खेळाडू आहेत. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि पहा नोंदणी व मुद्रांक विभाग भरती आपल्याकडे बघा असेच बघा महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नांचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामधले बघा बरेचसे प्रश्न परीक्षेला पडत आहेत. बघा ज्यांची कोणाची बघा परीक्षा बाकी आहे त्यांनी बघा आपल्याकडचं बघा एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. ज्यांना कोणाला पी डी एफ घ्यायचं असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस बघा या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेच लगेच बघा हे पी डी एफ पाठवले जाईल. बघा यामधले हे सर्व प्रश्न पहा, येणाऱ्या परीक्षेसाठी बघा खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.